Parbhani शहरामध्ये मात्र नुकतंच खूप मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला. यामध्येच मात्र खाजगी मालमत्तेचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. याची नुकसान भरपाई प्रशासन त्या व्यक्तीकडून घेणार की नाही हा प्रश्न मात्र आता सर्वसामान्य जनतेला पडला आहे. यामध्ये नेमकी किती आणि कोणावर कारवाई झाली याबाबत पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांनी याबद्दलची माहिती देखील दिली आहे. तसंच सध्या परभणी शहरामध्ये काय परिस्थिती आहे याची अपडेट देखील त्यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार परभणीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये संविधानाची प्रतिकृतीची तोडफोड झाल्याने तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. याच पार्श्वभूमीवर पुकारण्यात आलेल्या बंदला देखील हिंसक वळण लागलं आणि मोठ्या प्रमाणात शहरात तोडफोड आणि जाळपोळ करण्यात आली. यामध्ये मोठ्या प्रमाणात सार्वजनिक आणि खाजगी मालमत्तेचं नुकसान झालं. यानंतर पोलिसांनी शहरातील दलित वस्तीमध्ये कॉम्बिंग ऑपरेशन राबवलं आणि यामध्ये अनेक निरपराध नागरिकांना पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप देखील आंबेडकरी समाजाकडून करण्यात आला आहे.